नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडी या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चार जानेवारी दोन हजार चोवीससाठी प्रश्न आणि उत्तरे बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, International Mind Body Wellness Day कधी साजरा क करण्यात आला? तर हे तीन जानेवारीला साजरा करण्यात आलेला आहे इंटरनॅशनल माइंड बॉडी वेलनेस दिवस. ओके, तर कोणत्या देशाच्या माउंट लेहोटोबी ज्वालामुखीचा नुकताच उद्रेक झाला आहे? तर इंडोनेशियामध्ये इंडोनेशिया देशामध्ये माउंट लेओटोबी ज्वालामुखीचा जे आहे ते उद्रेक झाला आहे. पंतप्रधान विश्वकर्मा योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोण बनला आहे? तर जम्मू काश्मीर जे आहे ते पंतप्रधान विश्वकर्मा योजना लागू करणारा करणारा जो आहे की पहिला केंद्रशासित प्रदेश बनला आहे. अहवालानुसार कर्करोगामुळे होणाऱ्या मृत्यूच्या बाबतीत कोणता देश आशियामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे? तर रिपोर्टनुसार जर बघितलं तर भारताचा जो आहे ते दुसरा क्रमांक आहे, जे की कर्करोग कॅन्सरमुळे जे मृत्यू जास्तीत जास्त होतात त्याचा क जे भारताचा जो आहे दुसरा क्रमांक आहे. संयुक्त राष्ट्रात भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचं उत्तर आहे अरिंदम बागची. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच आपत्तीच्या पूर्वसूचनेसाठी राहत वाणी केंद्र सुरू केले आहे? तर उत्तर प्रदेश च्या सरकारांनी जे आहे ते राहत वाणी केंद्र सुरू केलेले आहे, जे की आपत्तीची जी आहे पूर्वसूचना देईल. ओके, तर नेव्या इंडियाने अलीकडेच व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर याचं उत्तर आहे गीतिका मेहता. पश्चिम नौदल कमांडचा पदभार कोणी स्वीकारला आहे? तर याचं उत्तर आहे संजीव संजय जसजीत सिंग. अलीकडेच पश्चिम नौदल कमांडचा पदभार कोणी स्वीकारला आहे? तर याचं उत्तर आहे संजय जसजीत सिंग. आणि किया इंडियाचे नवीन सी ई ओ आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोण झाले आहे? तर ग्वानगुली हे जे आहे ते किया इंडियाचे जे आहे ते नवीन सी ई ओ आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून यांनी पदभार सांभाळले आहे. I am F ने कोणत्या देशाला सातशे दशलक्ष डॉलर्सचा जो आहे ते हप्ता जारी केला आहे. तर पाकिस्तान या देशाला जे आहे I एफने I I am एफने जे आहे ते सातशे दशलक्ष डॉलरचा जे आहे ते दिलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही बेल आयकॉन पण दाबू शकता, जेणेकरून तुम्हाला अशीच व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.